सातारा तालुक्यातील झेडपी आणि पंचायत समिती निवडणुकीत उदयनराजे आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या भूमिकेकडे लक्ष लागलंय. दोघांमध्ये मनोमिलन झाल्यास भाजपच्या चिन्हावर एकत्र लढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे शरद पवार पक्षाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सातारा तालुक्यात लक्ष घालण्याची तयारी केली आहे आणि त्यामुळे दोन्ही राजेंच्या नाराजांची साथ त्यांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोन्ही राजेंच्या मनोमिलनासाठी भाजप नेतृत्वाकडून प्रयत्न सुरू असल्याची माहिती आहे. सातारा तालुक्यात झेडपी 8 तर पंचायत समितीचे 16 गण आहेत. सातारा तालुक्यातील झेडपी आणि पंचायत समिती निवडणुकीत उदयनराजे आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या भूमिकेकडे लक्ष लागलंय. दोघांमध्ये मनोमिलन झाल्यास भाजपच्या चिन्हावर एकत्र लढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे शरद पवार पक्षाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सातारा तालुक्यात लक्ष घालण्याची तयारी केली आहे आणि त्यामुळे दोन्ही राजेंच्या नाराजांची साथ त्यांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोन्ही राजेंच्या मनोमिलनासाठी भाजप नेतृत्वाकडून प्रयत्न सुरू असल्याची माहिती आहे. सातारा तालुक्यात झेडपी 8 तर पंचायत समितीचे 16 गण आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.